फ्रेंड्स, तर या दिवाळीचं आपल्याला आमंत्रण आलेलं आहे सासरचं आणि व्हिडिओ कॉल आलेला आहे. आणि स्वराज बघा त्याच्या पप्पासोबत किती छान गप्पा गोष्टी मारत होता. आणि माणसाला असं वाटते की आपली बायको आपल्याला माफ करणार, मस्तपैकी दिवाळी आपण साजरी करणार आहोत. तर चला, साहेबांना ना जेव्हा सणवार येतात ना तेव्हा बायको नक्कीच दिसत असते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया. तर हा पाण्याचा ग्लास आहे, ह्या बेडवर मी ठेवलेला आहे, बघू शकता पाण्याचा ग्लास भरलेला आहे. तर आता बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, अजिबात आपलं पाणी कुठं सांडलं. दिवसभराचा थकवा आणि काम याच्यामुळे महिलांची कंबरदुखी, पाठदुखी आणि मानदुखी ही खूप वाढलेली आहे आणि मला सुद्धा तोच त्रास होता. म्हणून फ्लो वेव्हची मॅट्रेस मी घेतलेली आहे. हे आरामदायी आहे, त्यासोबतच ना ॲक्युप्रेशर सारखा अनुभव तुम्हाला देतोय, म्हणजे दिवसभराचा कामाचा थकवा तुमचा संपूर्णपणे जाणार आहे. माझ्या इथं आधी ना कापसाची गादी होती, परंतु त्यापेक्षाही मला सोयीस्कर वाटली, कारण या थ्री लेअर बिल्ड आहे ज्यामध्ये एक अद्वितीय वेव आहे जो तुमच्या शरीराला हळूवारपणे मालिश करतो आणि त्यासोबतच ॲक्युप्रेशर सारखा अनुभव देतो. आणि खराब जर झाली ना तर चारकोल इन्फ्यूज कव्हर आहे जी काढून तुम्ही वॉश करू शकता आणि पुन्हा ते यूज करू शकता. कारण की ह्या बेडमध्ये आहे मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजी, म्हणजे तुमच्या बाजूला तुमचा पार्टनर जर झोपला आणि तुम्ही कितीही उड्या मारल्या तरी त्याला डिस्टर्ब होणार नाही. झिरो पार्टनर डिस्टर्बन्स आहे. शंभर नाईट रिस्क आहे, म्हणजे हा बेडवर तुम्ही शंभर दिवस झोपा आणि जर तुम्हाला आवडला नाही तर तुम्ही हा बेड परत करू शकता, त्या बदल्यात तुम्हाला तुमचे पैसे संपूर्ण परत मिळणार आहेत. दिवसभराचे काम करून आपण महिला एवढं थकतो ना की आपल्या डोक्यावर आणि बॉडीवर नुसतं स्ट्रेस असतो, स्ट्रेस स्ट्रेस स्ट्रेस. या बेडवर झोपल्याबरोबर तुमचा संपूर्ण स्ट्रेस जाणार आहे आणि तुमच्या बॉडीचं ब्लड सर्क्युलेशन मस्त होणार आहे. काय हो, आता कसं आहे, मी तर भरपूर थकलेली आहे, आता मी तर चालली मस्त शांततेची झोप घ्यायला. Go with the flow. अरे हो, या बेडची ना दहा वर्षाची तुम्हाला गॅरंटी आहे, plus no cost E M I आहे. हॅलो फ्रेंड्स, तर त्या दिवशी मी माझ्या नवऱ्याचं स्टेटस बघितलं, त्यानं माझं स्टेटस बघितलं आणि लगेच त्याने दोन मिनिटात मला व्हिडिओ कॉल लावला. मग व्हिडिओ कॉल लावला, त्याला हे माहिती आहे की मी अजिबात बोलत नसते, मी डायरेक्ट कॉल उचलते आणि स्वराज जवळ देऊन देतो देत असते. तर स्वराज त्या दिवशी जागी होता आणि जागी असताना मग स्वराज मस्तपैकी गप्पा गोष्टी मारत होता आणि गप्पा गोष्टी मारताना स्वराज एवढ्या चौकशा करत होता, पप्पा तुम्ही कुठे असता, आजी कुठं असते, मग आजी गेली देवाघरी अशी त्याचे पप्पा सांगत होते.
नंतर मग स्वराजचे पप्पा स्वराजला म्हणतात की बाबा तुला आता मी दिव आता मला कामाला जावं लागणार, कारण कामाला जाऊन मी पैसे साठवणार आणि पैसे साठवल्यानंतर मी तुला तुझ्या दीदीला कपडे घेणार आहे. जसे की यांनी कपडे घेतले तरच लेकरांची दिवाळी साजरी होणार आहे, नाहीतर नाही होणार आहे असं मी म्हणू शकते. परंतु मग तुम्ही म्हणसाल तो पण बाप आहे, त्या तो देते तर देऊ द्या ना. परंतु मला माहिती आहे की आता उद्याचा दसरा आहे, तरी काही साहेबांचा फोन नाही, कॉल नाही, मेसेज नाही. फक्त त्या दिवशी त्यांनी त्यांना चॉकलेट दिलं होतं, जसं रक्ष रंगपंचमीला बाकीच्या वेळेस देतात तशी यावेळेस पण चॉकलेट देऊन दिलेलं आहे. तर साहेब बोलताना स्वराजला विचारत होते तुझी मम्मी कुठे गेली, काय करते काय नाही. स्वराजने सहज त्यांना विचारलं की तुमची रूम दाखवा, तर मग त्यांनी त्यांची रूम वगैरे दाखवली आणि मला टॉन्ट मारत होते की बाबू माझ्याकडे एवढे पैसे नाही तुझ्यासारखं महालात राहायला, तुझ्यासारखे वेगवेगळे कपडे घालायला, तुझ्यासारखं चांगलं चांगलं खायला, मी गरीब आहे, मी अशा झोपडीत राहतो, तशा झोपडीत राहतो, म्हणजे असे त्यांचं म्हणणं होतं. तर त्यांना अशी ही अपेक्षा आहे की यावेळेस दिवाळीला एक तर मी त्यांच्याकडे जाणार दिवाळी साजरी करायला किंवा त्यांना मी माझ्याकडे बोलवून घेणार, आणि हे काही शक्य नाही आहे, कारण आम्ही सर्वजण दिवाळी साजरे करण्या करण्याचं ठरवलेलं आहे यावर्षी अकोटला. आणि अकोटला मी माझ्या फॅमिलीसोबत म्हणजे माझ्या आईसोबत आणि माझ्या मोठ्या भावजई भाव भावासोबत दिवाळी साजरी करणार आहे, असं आमचं सध्या प्लॅनिंग ठरलेलं आहे. आणि लवकरच आता आईचं ऑपरेशन झालेलं आहे, तर आईलासुद्धा घेऊन येणार आहे. साहेबांचा कॉल झाल्यानंतर रोज सकाळी आमच्या मदर इंडियाचा म्हणजे अंधा कानूनचा कॉल असतो आणि आमच्या अंधा कानून तुम्ही बघू शकता कशा दिसत आहे. आणि यांचं रोज ना येताना कॉलवर पै सगळ्यात पहिलं गाऱ्हाणं हेच असते की मला घ्यायला कधी येतं ते सांग. म्हणजे लहान लेकरासारखी हिला पण कुठं करमत नाही, एक तर माझ्यासोबत करमत नाही आणि तिथं ठेवलं तिथं पण करमत नाही तिला, तिची नाळ गळलेली आहे त्या अकोटमध्ये. आता तिला अकोटला एक वेळा चक्कर मारून आणायचं आहे आणि म्हणूनच आमचं दिवाळी करण्याचं अकोटमध्ये ठरलेलं आहे. तर तुम्हाला आमचा निर्णय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे जे आम्ही गादी घेतलेली आहे खरंच ते खूप सुंदर आहे, छान आहे, कारण ना दिवसभर आपल्याला जो थकवा येतो ना तो दूर जाण्यासाठी गादीचा खूप छान उपयोग होतो. आणि आईच्या डोळ्याचं ऑपरेशन करून आई बघा किती हॅपी दिसत आहे, एकदम मस्त. आणि हे जे दोन आहे ना हे जानी दुश्मन आहेत, म्हणजे माझा नवरा आणि माझी आई, हे जर समोर आले तर एखाद्या कोणाचा म्हणजे मर्डरच होऊन जाणार आहे, एवढे हे भयानक एकमेकाचा राग करतात आणि एकमेकांना लय म्हणजे लय दुश्मन बघतात एकमेकाचे. त्याच्यामुळे या दोन दुश्मनांना मला समोर येऊ द्यायचं नाही आहे. आणि बघूया आता मी दिवाळीला जेव्हा जाणार आहे तेव्हा नवऱ्याला बोलून घेणार आहे की बाबा येन तेवढं लग्नाची नोंदणी मला करून द्यायची असेल तर करून दे. जर त्याने त्यावेळेस नोंदणी करून दिली तर नक्कीच मी त्याला त्याच्या मुलांना भेटून देणार आहे, नाही तर मग मी माझं ऑलरेडी माझ्या आईच्या नावानेच मी जगत आहे तर त्याच नावाने जगणार आहे. राहिला स्वराचा प्रश्न, तर स्वराचं काय लग्न झाल्यानंतर तिच्या नवऱ्याचं नाव तिच्या मागं लागणार. मला असं वाटतं की चला आपण लग्न केलं तर त्याचं नाव आपल्या मागं लागलं पाहिजे, परंतु त्याची काही इच्छा नाही आणि त्याच गोष्टीवरून आमचे वाद वगैरे झालेले होते. बाकी तो पण पुण्यात मस्त राहत आहे, मस्त जॉब करत आहे आणि आम्हीसुद्धा इथं जॉब करत आहे. लवकरच आता आई येणार आहे माझ्या घरी.
चला मग फ्रेंड्स, असं होतं. आता माझा नवऱ्याचा येतोय मला व्हिडिओ कॉल वगैरे येतोय, कारण आता कसं आहे दिवाळी वगैरे आहे, तर दिवाळी त्याला बहुतेक माझ्यासोबत साजरी करायची आहे. परंतु कसं आहे आता काही एवढं काही होऊन गेलेलं आहे की आता चान्सच नाही आहे दिवाळीसोबत साजरा करायचा ना, मला पण इंटरेस्ट नाही आहे. कारण त्यांनी जर मागं लग्नाच्या नोंदणीला आले असते, मला लग्नाची नोंदणी करून दिली असती, तर माझे जे कोर्टात काम थांबलेले आहे ते झाले असते. कोर्टात काम कोणते आहे माझे ते पण सांगते तुम्हाला. म्हणजे मी स्वराचं स्वराचं आणि माझं नाव चेंज करायचं आहे, म्हणजे आम्हाला माझ्या नवऱ्याचं नाव पाहिजे होतं माझ्या मागं गणेश धार्डीकर म्हणून, तर त्याच्या त्याच्यामुळं तर माझ्या नावामागे म्हटलं गणेश धार्डीकर लागलं पाहिजे, म्हणजे मग मी स्वराचं पण नाव चेंज करून घेतलं असतं. परंतु तो व्यक्ती तिथं आला नाही आणि मला त्याच गोष्टीचा राग आहे. आणि त्याच्यात म्हणजे त्यांनी माग्या चुकायला केल्या, आईला वगैरे शिव्या वगैरे घातल्या होत्या, त्याच्यामुळे कसं मला आईचं पण मन दुखवता येत नाही, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे, कारण प्रत्येक ठिकाणी मला माझ्या आईने साथ दिलेली आहे त्याच्यामुळं. तर मग त्या दिवशी त्या माणसाचा आला कॉल, त्यांनी माझे स्टेटस बघितले, कारण आम्ही ना म्हणजे जरी कॉलवर बघत बोलत नाही, मेसेजवर बोलत नाही, तरी आम्ही एकामेकाचे स्टेटस पाहतो आणि एकामेकांना ना आम्ही ना टॉन्ट जे आहे, जे काही आम्हाला बोलायचं आहे ते आम्ही स्टेटसवरून बोलतो. म्हणजे त्याला जे काही बोलायचं आहे त्याच्या मनातल्या भावना तो ते स्टेटसवर टाकतो आणि मला ज्या बोलायच्या आहेत त्या मनातल्या भावना मी माझ्या स्टेटसवर टाकते. मग आम्ही ना भांडणं आता भांडणं ना स्टेटसवर करत असतो आमच्या एकामेकाच्या. काय पाहतेस का तू?
अगं दुसरं कुठलं टॉप आहे का बघते.
व्हाईट घाल ना, व्हाईटही चांगला आहे ना.
कुठे?
तर साहेबांचा आला होता आमच्या फोन आणि स्वराजला म्हणत होते, स्वराज मी तुला कपडे घेतो, तुझ्या दीदीला कपडे घेतो, है ना बेटा, म्हणत होते ना. हां. आणि बापरे लय प्रेम त्या दिवशी उतू जात होतं साहेबांचं. आणि त्याच्यामुळं मग तू कशाला रडून आला? हां शांत बस, शांत बस, शांत बस, कुठं नाही चालली मी. तर असं आहे. परंतु आता बघूया काय होते काय नाही. आता आईचं ऑपरेशन तर मस्तपैकी छानपैकी पार पडलेलं आहे. उद्या मी जात आहे माझ्या आईला आणायला. मग दसरा आम्ही मुंबईला साजरा करू आणि दिवाळी आम्ही आमच्या जन्मभूमीवर म्हणजे अकोटला साजरी करणार आहे विथ फॅमिली. म्हणजे माझा मोठा भाऊ आणि त्याची बायको पण येणार आहे, माझी आई आणि मी. माझ्या आईला लय आनंद होत आहे की आम्ही तिथं जाऊन दिवाळी साजरी करणार आहे. मला तर काही जास्त आनंद होत नाही आहे, कारण मला काही लोकांचे तोंड बघायचे नव्हते, परंतु माझ्या आईमुळे ना वेळोवेळी त्या लोकांचे तोंड मला बघण्याची वेळ येते. पण असो, बघूया काय होते. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडला काय, तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझी लय कंबर दुखत होती म्हणून मी घेतलेली आहे गादी. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. ओके, चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अजून मला ना तुमच्यासोबत भरपूर काही बोलायचं आहे, शेअर पण करायचं आहे, पण असं होत आहे की मला वेळ नाही भेटायचा, वेळेची कमतरता खूप माझ्याकडे आहे त्याच्यामुळं. बाकी आता आपण अकोटला गेल्यावर लय मग गप्पा गोष्टी करू, मग तिथं आपण फ्रीच रा राहू, कारण तिथं काही प्रमोशनचे व्हिडिओ जास्त नसतात. ओके, चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.